नमस्कार, आज पाहूयात गूळ आणि साखर न वापरता पौष्टिक ड्रायफ्रूट्स लाडूची रेसिपी. अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी या लाडूची रेसिपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे लाडू बनवण्यासाठी इकडे मी बिया काढून खजूर घेतलेले आहेत एक वाटी, काजू, बदाम, पंपकिन सीड्स आणि काळे मनुके हे अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. सुरुवातीला बिया काढून घेतलेले खजूर जे आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून ते बारीक करून घेणार आहोत. इकडे खजूर जे आहेत ते मिक्सरला बारीक करून झालेले आहेत. गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेणार आहे. त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. बदाम, काजू, मनुके, पंपकिन सीड्स हे सर्व आपण एकत्रच याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही इकडे वापरू शकता. माझ्याकडे घरात जे अवेलेबल होते ते मी इकडे वापरलेले आहेत. आता सर्व ड्रायफ्रूट्स जे आहेत ते कमी फ्लेमवरती आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स जे आहेत ते खरपूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गोडव्यासाठी आजच्या लाडूमध्ये मी इकडे खजुराचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे साखर आणि गूळ न वापरता आजचे हे लाडू आपण बनवलेले आहेत. अतिशय पौष्टिक आणि बऱ्याच आजारांवर गुणकारी असे हे लाडू आपले तयार होतात. थंडीच्या दिवसात तर सगळ्यांनी आवर्जून खावेत इतकी ही पौष्टिक रेसिपी आहे. सर्व ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेले आहेत. आता हे पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घेणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यात खजूर बारीक करून घेतलेले होते त्याच्यातच मी हे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. तुम्हाला हवं तर याची एकदम बारीक पावडर तयार करू शकता, पण आजचे हे ड्रायफ्रूट्स मी थोडेसे ओबडधोबडच ठेवलेले आहेत. मिक्सरचं झाकण लावून थोडेसे जाडसरच असे हे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता गॅसवर पुन्हा एकदा आपल्याला पॅन गरम करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर खजूर जे आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
खजूर मुळातच चिकट असतात, त्यामुळे ते गरम करताना पॅनला किंवा चमच्याला चिकटतात. त्यामुळे गॅसची फ्लेम बारीक ठेवून ही खजुराची जी पेस्ट आपण तयार केलेली आहे ती आपण तुपावरती परतून घेणार आहोत. साधारण दीड ते दोन मिनटं हे खजूर जे आहेत ते आपण तुपावरती छान परतून घेणार आहोत. खजूर परतून झाल्यानंतर गॅस बंद करून लगेचच याच्यामध्ये आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार करून ठेवलेली ती घालून घ्यायची आहे. चमचाभर मी इकडे वेलची पावडर घातलेली आहे. आणि खजुराचं मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर हे सर्व आपण हाताने एकजीव करून घेणार आहोत. लगेचच या मिश्रणाचे आपण लाडू वळून घ्यायचे आहेत. अतिशय झटपट होणारी आणि सोपी ही आजची लाडवाची रेसिपी आहे. तर या थंडीत ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करा. हे लाडू वळायला देखील अतिशय सोपे जातात. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू मी इकडे तयार करून घेणार आहे. I hope आजची ही झटपट होणारी सोपी रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.